ऐकून घ्या ना.
जे जे आहे ते काय करा.
तरी आम्ही काम केलं. मी प्रत्येक ग्रामपंचायत, माझे ग्रामपंचायतचा कोणता व्यक्ती असेल इथं विचारून
तुमच्या ग्रामपंचायत कोणत्या आहे?
तुमचं कोणत्या ग्रामपंचायत?
20 दिवस
चांदोडा, चांदोडा, चांदोडा.
वरून कुठले भेटले नाही. सांगा पाटील, याच्याकडे एक शब्द नाही सांगा.
एक ग्रामपंचायत कोणत्या विचार?
हो, वरून कुठले भेटले? 1.5 महिना झाला दुसरा चेक. मी आहो.
कोणाला?
अरे
गणेश चापडा नाही केला.
फाईन दिली
हा, फाईल दिलेली आहे.
हॅलो,
दिली म्हणते ना.
हा.
अरे माझ्याकडे
म्हणजे साहेबांनी फाईल दिली
अरे नाही नाही, माझ्याकडे नाही दिली.
शेख साहेब, एक मिनिट, आता मला वेळ.
बिना फाईलचे दुसरा हप्ता टाकता येत नाही.
एक मिनिट, त्यांच्याविषयी एक मिनिट थांबा ना. हा सार्वजनिक हा चांदोडाचा आमचा काटा याचे 15 याचे फोन उचलणं बंद केला आम्ही.
हो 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 यांनी
चेक कोण आहे हे पाहिलं नाही.
ओके,
हा
हो.
एक मिनिट, काय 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 विषय होता दादा?
आमच्या त्या ग्रामसभा आणि दुसरा विषय त्याचा उत्तरच तुम्ही देत नाही म्हणजे काय?
नाही नाही, असं काही नाही.
आणि आता तुम्ही सांगितलं त्याचं मी 5 मिनिटात सेटलमेंट करतो.
तरी मी प्रत्येक वेळी उपस्थित राहतो.
झालं. दुसरा विषय, तुम्ही आता बोलताना बोलले की एका दिवसात दोन गाव, याच्यातला कोणताही ऐदी उचला तुम्ही, हे जितके लोक आहेत ना यातला कोणताही ऐदी उचला आणि तो तुमच्यासोबत दोनच गावात फिरते काय त्याची काळजी घ्या.
ते ते मी मी तो एका किती फिरतो गावात.
उद्या घ्या ना तुम्ही तुमच्यासोबत 10 गाव, आम्ही 30-30 गाव फिरतो एका दिवशी आणि एका गावात अर्धा अर्धा तास जर गेलो ना साहेब, एका
नाही, गावातच असतो एका गावात. याच्यानंतर कापसाचा मोठा गाव राहणार.
तुम 500 रुपए ले रहे, 1000 रुपए ले रहे, हमारा कुछ कहना नहीं. किसको बोला क्या किसने? पर उनका पैसे तो दे. ये लोगों ने पैसे देके भी पैसे नहीं गिरे ना. ये लोगों के ये बाया के पास से पैसे ले हो गई.
मी काय म्हणतो, पैसे कोणाला दिले विचारा आता पहिले.
बाई सांगा, त्या बहीण दिले
हे इकडे समोर.
पैसे दिले म्हणते डायरेक्ट, दिले म्हणते डायरेक्ट.
एक मिनिट, एक मिनिट.
पैसे नाही दिले. मी पैसे म्हटलं, मी म्हटलं 1.5 वर्ष झाले तरी माझ्या चेक टाकलं नव्हतं. आता तुम्ही म्हणे 20 दिवस झाले म्हणे हे म्हणे, तर म्हणे आता काय दिले 15 दिवस, 15-20 दिवस झाल्यावर
बरोबर 1.5 वर्षात झालं.
पण 1.5 वर्षापासून काऊन नाही पडला?
विषय असा आहे,
15,000 रुपये दिले 1.5 वर्षामध्ये गेले. त्याच्यानंतर ऑर्डरची 15,000 डबल
डबल
मी करतो.
काय कसं म्हणणं आहे, हे बघा, तुम्ही काम करणार, हे लोक इथं आलेच नाही पाहिजे.
बरं, मी काय म्हणतो,
लोक इथं आलेच नाही पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे.
या बहीण 500 रुपये तांदूळ दिले.
हे पाहून घ्या.
नाही ना, नांदूर गेला, गेला घरी मी काय
हो हो, हमारा क्या कहना है, हमारा कहना है ये लोग यहाँ आने को नहीं होना.
त्यांचं काही असो, काम झालं पाहिजे.
44 डिग्री सेल्सियस का तापमान है, इतने लोग अगर यहाँ आ रहे हैं तो तुम्हारे वजह से आ रहे थे.
ऐकून घ्या ना,
ये वीडियो को कल्ला मिल रहा है.
माझे दोन शब्द आहे.
बरं,
कसं झालं, चार आणि
थांबा एक मिनिट. थांबा, थांबा.
दादा, चार आणि तीन प्रत्येक जवळ कमीत कमी
ते थोडं
दोन नवीन आले माणसं.
नहीं, अभी क्या है बोलो.
हा, चार आणि तीन प्रत्येक वेळी दोन दोन ढाई ढाई हजारचं टार्गेट आहे. म्हणजे लोक आता मागचे सारखे राहिले नाही. टार्गेट वाढलं म्हणून लोक जास्त झाले. एक माणसं एक.